गेवराईच्या कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकला असून एका महिलेसह तीन जणांना ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी चार वाजता केली आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी सकाळी आठ वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या लक्ष्मी लॉजमध्ये कुंटणखाना सुरू असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक कक्षाच्या पोलीस उपनिरीक्षक मीना तुपे यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला आणि सोमवारी या ठिकाणी पोलिसांनी छापा मारत मॅनेजर, लॉज मालक आणि एका महिलेला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे. बीडच्या गेवराई शहरातील लक्ष्मी लॉज येथे कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सापळा रचत एक डमी ग्राहक पाठवला आणि कुंटणखान्याचा पर्दाफाश केला. यावेळी लॉजचा व्यवस्थापक कैलास सोमीनाथ भोसले वय एकोणतीस, राहणार कवडगाव, तालुका गेवराई, लॉज मालक रामेश्वर किसनराव प्रभाळे वय बेचाळीस वर्ष, राहणार गेवराई यांच्यासह एका महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्ननुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर आणि उपाधीक्षक राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक कक्षाच्या पोलीस उपनिरीक्षक मीना तुपे, सहाय्यक फौजदार वाळके, पोलीस शिपाई सतीश बहिरवाळा, महिला पोलीस नाईक चंद्रभागा मुळे, सुरेखा उगले आणि चालक नरवडे यांनी केली असल्याचे संबंधित पोलीस अधिकाऱ्याच्या वतीने सांगण्यात आले आहे. अशी माहिती आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी सकाळी पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे.